रावेर लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या भाजपा उमेदवार श्रीमती रक्षाताई खडसे यांनी आपल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली असून 27 एप्रिल रोजी त्यांनी मतदारसंघात येत असलेल्या चोपडा तालुक्यातील घुमावल, माचणे, वर्डी, अकुलखेडा व काजीपुरा या गावांचा प्रचार दौरा केलाय. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा सत्तेत आणण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन त्यांनी या प्रसंगी नागरिकांना केले. या प्रसंगी त्यांच्या या प्रचार दौऱ्यामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI, मनसे सह मित्र पक्षाच्या पदाधिकारी तसेच चोपडा तालुक्यातील मौजे घुमावल, माचले, वर्डी, अकुलखेडा व काजीपुरा गावातील ग्रामस्थ तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने सहभागी झाले होते. आगामी 13 मे रोजी रावेर लोकसभा मतदारसंघात निवडणूक प्रक्रिया संपन्न होणार असून मतदारसंघातील निवडणूक रिंगणात असलेल्या सर्व राजकीय उमेदवारांनी आपापल्या निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. रावेर लोकसभेच्या विद्यमान खासदार श्रीमती रक्षाताई खडसे यांना पुन्हा सत्तेत आणण्यासाठी भाजपा तसेच महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी निवडणूक प्रचाराला जोरदार सुरुवात केल्याचे दिसून येत आहे. MCN news मराठीकरिता विलास जडमकार.